आज एक भटक्या कुत्रा तोंडामध्ये छोटं रोपटं घेऊन पर्यावरणाच्या रक्षणासाठी इतरांना झाडे लावण्याचा जणू संदेश देत असल्याचे दिसत आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्या सर्वांना 45 डिग्रीपेक्षा जास्त तापमानाला सामोरे जाण्याची वेळ येते. आता मार्च महिना सुरू झाला असून दुपारी उन्हामुळे अंगाची लाई लाई होते. अजून 2 महिन्यामध्ये उन्हाची तीव्रता अजून वाढण्याची शक्यता आहे. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी झाडे महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतात. यासाठी आज झाडे लावण्याची नितांत गरज आहे. हा व्हिडिओ वाडा शहरातील असून एक भटका कुत्रा तोंडामध्ये छोटं रोपटं घेऊन वृक्ष लागवडीचा संदेश देत असल्याचे दिसते. राज्यामध्ये औद्योगिकरणाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात झाडाची कत्तल करण्यात येत आहे, मात्र त्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण करण्यात येत नाही. झाडे लावली जातात ती सुद्धा कार्यक्रमापुरतीच. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा पारा चढू लागलेला आहे, अंगाची लाही लाही होते. याचा पण विचार देशातील नागरिकांनी करणे गरजेचे आहे. देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून औद्योगिक बदल करणे गरजेचे असते. याचा अर्थ असा नव्हे की झाडाचा नायनाट करणे. तेव्हा दरवर्षी प्रत्येकाने न विसरता आपल्या परिसरामध्ये पावसाळ्यामध्ये झाडे लावली पाहिजेत, असा संदेश आज एक भटका कुत्र्यामार्फत दिला जात असल्याचे दिसते.